नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी Archana Ravindra Shirke Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत रत्नाकर मतकरी यांची झुंबर ही कथा. खांडववन वीस मैलांवर राहिलं तेव्हा बसमध्ये आम्ही दोघेच उतारू शिल्लक होतो, मी आणि वैजू. बाकी जे काही मुठभर प्रवासी सुरुवातीला होते ते कधीच उतरून गेले होते. बाहेर संध्याकाळ झाली होती. बस झाडीतल्या अरुंद वाटेने शक्य तेवढ्या वेगात चालली होती. दोन्ही बाजूंच्या झुडपांची पाने आणि काटक्या बसच्या खिडक्यांवर फडाफडा आपटत होती. कुणीही कोणाशी बोलत नव्हतं. एरवी आम्हा दोघांची बोलण्यात स्पर्धा चाले. दोघेही आपलेच घोडे पुढे दामटीत असू, पण या क्षणी मी गप्प होतो. वैजूची चिवचिव देखील थांबली होती. खरे तर आज बोलण्यासारखे पुष्कळ होते. आज आमच्या मधुचंद्राचा पहिला दिवस होता. दोन दिवसांपूर्वी आमचं लग्न झालं होतं. घरच्या मंडळींनी जुळवून नव्हे, चांगला प्रेमविवाह झालेला होता आमचा. तेव्हा एकमेकांना बुजण्याचा प्रश्नच नव्हता. बोलायला विषय भरपूर होते. लग्नाआधीच्या आयुष्यातल्या आठवणी, लग्न समारंभातील गमती, त्यातून लग्नानंतरचे दोन दिवस पाहुण्यांच्या वर्दळीत गेलेले, एकांत असा थोडाफार आत्ताच मिळालेला. तेव्हा बोलायला उधाण यायला हवं होतं. मधुचंद्र कसा साजरा करायचा हे लाजत लाजत बोलता आलं असतं. पुढल्या आयुष्याची चित्र रेखाटता आली असती. निदान आज रात्रीच्या सुखाच्या कल्पनेने दोघांनी एकमेकांकडे पाहून गालातल्या गालात हसायला तरी हवं होतं. पण तसं होत नव्हतं एवढं मात्र खरं. दोघांच्याही मनावर एक विचित्र दडपण आलं होतं. खांडववनासारख्या आडबाजूच्या ठिकाणी मधुचंद्राला जाण्याची कल्पना मला काव्यमय वाटली होती. गावात हॉटेल एकच, तिथेच उतारूंचा इतका तुटवडा की मध्यरात्री दार ठोठावले तरी उतरायला जागा मिळत असे. अर्थात नंतर कसली अडचण यायला नको म्हणून मी आधीच पत्र टाकून जागा मिळण्याची निश्चिती केली होती. आता खांडववन कधी येईल असं होऊन गेलं होतं. काय गंमत आहे पहा, आम्हा दोघांच्या आयुष्यातला हा पहिलाच एकत्र प्रवास. त्याची आठवण आम्ही जन्मभर मनात जतन करणार होतो, पण प्रत्यक्षात मात्र तो कधी एकदा संपेल असं झालं होतं. मी वैजूकडे पाहिलं. वारे असह्य होऊन तिने पदर डोक्यावर ओढून घेतला होता. तिचा सुंदर चेहरा किंचित त्रासलेला, थकलेला दिसत होता. बाहेरच्या सावल्या अधिकच गडद झाल्या होत्या. सारे वातावरण भिजल्यासारखे थंड आणि जडशीळ होऊन गेलं होतं.
पावसाच्या झडीत हरवून गेलेल्या पाखरांच्या जोडीसारखी आम्ही दोघे निमूट बसून राहिलो होतो. जंगलातून वाट काढणाऱ्या बसचा घो घो आवाज ऐकत कधी एकदा हा प्रवास संपेल आणि खांडववन येईल याची वाट पाहत. आणि एकदाचे खांडववन आले. स्टॉपवर मुळीच वर्दळ नव्हती. एखाद दोन फळविक्यांशिवाय आणि चार दोन आषाढभूत हमालाशिवाय बाकी तळ रिकामाच होता. आम्ही बसमधून उतरून भांबावल्यासारखे इकडे तिकडे पाहत राहिलो. बस वळली आणि रे रे आवाज करीत मुरदाडपणे निघून गेली. तिच्या दिव्यांच्या प्रकाशानं झुडपांची एक रांगच्या रांग उजळून निघाली आणि दुसऱ्याच क्षणी सावल्यात मिसळून गेली. बसचा आवाज दूरवर गेला आणि सारं चिडीचुप्प झालं. समोर काळा भिन्न पहाड उभा होता. खालच्या दरीतून धुके हळूहळू वर यायला सुरुवात झाली. एक केविलवाना पोरगेला हमाल आवाज न करता आमच्या समोर येऊन कमरेत वाकून उभा राहिला. सूटकेसेस त्याच्याकडे देऊन आम्ही चालू लागलो. एकूण आम्ही खांडववनात येऊन पोहोचलो तर होतो, पण अजूनही मनावरचा ताण कमी झाला नव्हता. खांडववनाचे पहिले दर्शन वाटले होते तेवढे रमणीय नव्हते. आधी झपाट्याने अंधारू लागल्यामुळे काही दिसणंच कठीण होतं. काळ्या कुट्ट पहाडांनी गावाला गिळून टाकल्यासारखं दिसत होतं. झाडे घोंगड्या पांघरून बसल्यासारखी वाटत होती. सगळीकडे निजानीज होऊ लागली होती. वैजू अस्वस्थपणे माझ्याजवळ सरकली. तिला थंडी तर वाजत होतीच, पण या परक्या गावात ती घाबरल्यासारखी झाली होती, हे अधिकच खरं. मी धीर दिल्याप्रमाणे तिच्या कमरेभोवती हात टाकला. तिला थोडंसं बरं वाटलं. माझी वैजू, वैजूला बरे वाटावे म्हणून मी काहीही केलं असतं, पण मला कोण धीर देणार होतं? मी स्वतःच मनाला समजावू लागलो. गाव असेल परका, पण त्यात घाबरण्याजोगं काय होतं? हॉटेलमधली खोली आगाऊ रिझर्व्ह केलेली होती. पाच दहा मिनिटातच आम्ही हॉटेलवर पोहोचलो असतो. गरम पाण्याने हात पाय तोंड स्वच्छ धुतलं असतं. चार घास पोटात ढकलले असते आणि मऊ मऊ बिछाण्यावर अंग झोकून दिलं असतं. बिछाना, भीतीच्या विचारांना मग जागाच राहणार नव्हती. मी वैजूचा होतो आणि वैजू माझी होती. रात्र आमची दोघांची होती. मधुचंद्राची पहिली रात्र. अपेक्षित सुखाच्या कल्पनेने माझ्या अंगावर रोमांच सरसरून उभं राहिलं. हमालाने सामान हॉटेलच्या दाराशी ठेवलं. मी एक नोट त्याच्या हातात ठेवली आणि तो सलाम करून निघून गेला. हॉटेलचे मालक कम मॅनेजर घाईघाईने बाहेर आले.
पहिल्याबरोबर कोणाचेही मत चांगले व्हावे असा गृहस्थ होता. जाडजूड आणि हसतमुख, किंचित बुटका. त्याला डोळे किलकिले करून बोलण्याची सवय होती. मी नाव सांगितलं. मालक मोठ्या अदबीनं आम्हाला आत घेऊन गेले त्यांच्या ऑफिसमध्ये. हॉटेलचा नोकर प्यायला पाणी घेऊन आला. आम्हाला थोडं विसावल्यासारखं झालं. वृत्ती उल्हासित झाल्या. मग मला बाजूला घेऊन मालक म्हणाले, तुमचं पत्र मिळालं, पण हे पहा, तुम्ही मला माफ केलं पाहिजे. आज रात्री तुम्हाला खोली मिळू शकणार नाही. एकदम आकाश कोसळल्यासारखं झालं. काय बोलावं तेच सुचेना. मी जेमतेम विचारलं, का? डोळे किलकिले करून मालक म्हणाले, इथं जवळच एक धरण बांधलं जाणार आहे. त्यासाठी सरकारी इंजिनियर्सची पार्टीच्या पार्टी इथं आली आहे. त्यांनाच जागा पुरत नव्हती, पण खोल्यांमधून अक्षरशः कोंबून त्यांची कशीबशी व्यवस्था केली मी. एकही खोली रिकामी नाही. मला खरे म्हणजे संताप यायला हवा होता, पण समोर आलेल्या संकटाने मी इतका हतबद्ध झालो होतो की मला राघवणं देखील शक्य नव्हतं. बिचारी वैजू थकलेला जीव कसाबसा गोळा करून ताटकळत बसली होती. तिला जाऊन काय सांगायचं, खोली मिळत नाही असं? पण वैजूच उठून आमच्यापाशी आली. आमचे काहीतरी याच प्रकारचे बोलणे चालले असावे असा संशय तिला आला होता. तिने येऊन विचारलं, काय झालं? हे म्हणतात की जागा खाली नाही. पण आपण आधी पत्र लिहिलं होतं. मला सांगितलेले सारे मालकांनी तिला पुन्हा एकवार समजावून दिलं. अत्यंत शांतपणे, दिलगिरीच्या स्वरात. कुठल्या मुहूर्तावर आम्ही मधुचंद्राला निघालो होतो कुणास ठाऊक. मालकावर संतापण्यात काहीच अर्थ नव्हता. नेहमी रिकामे असलेले ते हॉटेल आज आमच्याच दुर्दैवानं गच्च भरून गेलं होतं. आम्ही पत्र लिहिलं होतं खरं, पण त्याचे उत्तर आलेले नव्हते. आम्हाला खोली द्यायला ते मुळीच बांधलेले नव्हते. ते आम्हाला अगदी कोरडेपणाने सरळ घालवून देऊ शकले असते. या उलट ते निदान दिलगिरी तरी व्यक्त करीत होते. हे काय कमी होतं? पण नुसत्या दिलगिरीने प्रश्न सुटणार नव्हता. उद्या सकाळी त्यांच्यापैकी तिघेजण जाणार आहेत. उद्या मी तुम्हाला एक रूम देऊ शकेन, मालक म्हणाले. Thank you, मी स्वर शक्य तेवढा शांत ठेवण्याचा प्रयत्न करीत म्हणालो. पण आज रात्री आम्ही कुठं जायचं? तेही खरंच, ते ओशाळवाने हसले. तुमच्या मधुचंद्राची पहिली रात्र ना आज? पत्रात लिहिलं होतं तुम्ही. त्यांचा हेतू आम्हाला खिजवण्याचा नव्हता, पण तरी मी त्रासल्यासारखा झालो. जसं काही आम्ही तरुण आहोत हा आमचा अपराधच आहे. जसं काही आम्ही मधुचंद्र साजरा करीत आहोत हा खुळेपणा आहे. पण आम्ही जायचं कुठे आता एवढ्या रात्री? दुसरं एखादं हॉटेल तरी आहे का इथं?
नाही, ते मान हलवीत म्हणाले. पण मी बघतो काही व्यवस्था होण्यासारखी आहे का ते. घाबरू नका, तुमच्याबरोबर बाई माणूस आहे. मी तुम्हाला उघड्यावर पडू देणार नाही. तुम्ही आधी जेवून तर घ्या, तोवर मी पाहतो काही सुचतं का ते. आम्हाला त्यांचा एकदम आधार वाटू लागला. कुठला कोण मनुष्य, दहा मिनिटापूर्वी आम्ही त्याला पाहिलंही नव्हतं, पण तो आता घरच्या एखाद्या वडीलधाऱ्या माणसासारखा आमची काळजी करीत होता. आम्ही हातपाय धुतले, तोवर नोकर ताटे घेऊन आला. मला सनसनीत भूक लागली होती. मी जेवणावर चांगला आडवा हात मारला. मात्र वैजूच्या मनावर चांगलाच ताण पडलेला दिसत होता. ती नुसते अन्न चिवडीत बसली होती. आमचे जेवण होता होताच मालक आमच्याजवळ आले. त्यांना काहीतरी कल्पना सुचली होती, पण ते स्वतःच थोडे साशंक असावेत, कारण त्यांच्या गुबगुबीत चेहऱ्यावरचे ते स्मित मावळलं होतं. ते थोडा गंभीर वाटत होते. तुमचं जेवण तर झालेलंच आहे. उद्या सकाळी तुम्ही इथं राहायला येऊ शकता, मालक म्हणाले. रात्रीपुरताच प्रश्न आहे, त्यासाठी मला एक कल्पना सुचली आहे. इथून जवळच एक घर आहे, ते रिकामच असतं. आमची साशंकता ओळखून ते पुढे म्हणाले, तसं परक्याचं घर नाही ते, माझा भाऊच त्याची देखभाल करतो. त्या घराशेजारीच राहतो तो. वैजू काहीच बोलली नाही, पण तिला या विचारात काही वावगंही वाटलेलं दिसलं नाही. चालेल का आजच्या रात्रीपुरतं ही व्यवस्था? मालक आर्जवपणे विचारित होते. नाही म्हणण्यासारखी आमची परिस्थितीही नव्हती. दुसरा काही पर्यायच नव्हता. शिवाय या सोयीत नाव ठेवायला जागाही नव्हती. मग मालकांचा चेहरा असा गंभीर का? माझा भाऊ एकटाच असतो आणि तो देखील त्या घरात घरामध्ये राहत नाही. शेजारीच दोन खोल्यांचा एक मांगर बांधलेला आहे, तिथं राहतो. मला तुमच्याबरोबर येता येणार नाही. अजून इथलं सगळं आटपायला दोन तास तरी लागतील. पण मी गडी देतो तुमच्याबरोबर, चिठ्ठी देतो लिहून. इतका माणुसकीने वागणारा हॉटेल मालक कुठे भेटेल असे त्या क्षणापर्यंत तरी मला वाटलं नव्हतं. मी त्यांचे आभार मानले. ते नसते तर आज आमचं काय झालं असतं कुणास ठाऊक. त्यांनी सुचवलेल्या ठिकाणी जायला आम्ही उत्साहानं तयार झालो. इतका वेळ मनावर पडलेले दडपण एकदम निघून गेलं आणि कसं मोकळं मोकळं वाटू लागलं. पण आमच्या उत्साहाला मालक मात्र प्रतिसाद देत नव्हते. परिस्थिती आता बरोबर उलटी होती. आम्हाला उत्साह वाटत होता, पण त्यांच्या मनावर मात्र कसला तरी ताण पडलेला दिसत होता.
असं का? काही क्षणातच मला याचा उलगडा झाला. मला बाजूला घेऊन ते म्हणाले, I am very sorry. मला तुमची याहून अधिक चांगली व्यवस्था करता आली नाही. यात काय वाईट आहे ते मला समजतच नाहीये, मी म्हणालो. मालक क्षणभर गप्प राहिले. सांगावं की नाही अशा विचारात. मग त्यांनी वैजूकडे एक कटाक्ष टाकला आणि ते हलक्या आवाजात म्हणाले, Well, I must warn you. कशाबद्दल? मी चमकून विचारलो. ते घर चांगलं नाही. नसू द्या हो, काही गैरसोयी असल्या तरी आम्ही चालवून घेऊ. एका रात्रीचा तर प्रश्न. तसं नाही, चांगलं नाही म्हणजे तिथं तिथं काहीतरी. मी हसलो. नेहमीचीच हकीकत. भूताटकी? रिकामं घर म्हणजे तिथं भूताटकीचा वावर असलाच पाहिजे असा नेहमीचा विश्वास. हसू नका, या घरात दोन मृत्यू झाले आहेत. पण काय होतं तिथं? भूत दिसतं? काय होतं कुणालाच माहीत नाही. प्रत्यक्षात कुणी काही पाहिलेलंही नाही. पण तरीही लोक त्या घरात राहायला तयार होत नाहीत, एवढं मात्र खरं. म्हणून तर अजून रिकामं राहिलंय ते. मला गंमत वाटली. अफवा, निव्वळ अफवा. कुणी काही पाहिलेलं नाही तरी म्हणे घर झपाटलेलं आहे. प्रत्येक गावात अशी एखाद दोन घरं असतातच. त्यांच्याविषयी नाही नाही त्या अफवा रूढ असतात. प्रत्यक्षात मात्र त्या अफवांना काहीच आधार नसतो. प्रत्यक्ष भूत काही कुणी बघितलेलं नसतं, पण चार रिकामटेकडे काहीतरी रचून सांगतात आणि भित्रे लोक त्यावर विश्वास ठेवतात. माझा तरी भूताटकीवर मुळीच विश्वास नव्हता. त्यातून आजची रात्र अशी तशी नव्हती. आज भीतीला जागाच नव्हती, घाबरायला सवडही नव्हती. ज्या परमोच्च सुखात आज आम्ही बुडून जाणार होतो तिथे भूताटकीचा विचारही शिरू शकत नव्हता. तुम्ही काही काळजी करू नका मालक. उद्या सकाळी इथला चहा प्यायला आम्ही दोघंही हजर होतो की नाही ते बघा, मी हसत हसत म्हणालो. मालकांनी नुसतेच खांदे उडवले. वैजूला मात्र मी यातलं काहीच सांगितलं नाही. गड्यानं कंदील उचलला. आम्ही तिघे बाहेर पडलो. वाटेनं कुणीच कोणाशी काहीच बोललं नाही. पाला पाचोळ्यातून चालताना पायाखाली मोडणाऱ्या काटक्यांचा कडकड आवाज होत होता तेवढाच. पण त्या शांततेत तो देखील किती मोठा वाटत होता. सगळीकडे अगदी शांत शांत झालं होतं. गाव केव्हाच गुडूप होऊन झोपी गेला होता. चालताना गड्याच्या हातातला कंदील हेलकावे खात होता. त्यामुळे आजूबाजूच्या झुडपांवर चित्र विचित्र आकारांच्या सावल्या हिंदकळत होत्या. कंदिलाचा प्रकाश पायापासून खाली पडत होता. त्यामुळे नुसते गुडघ्यासारखे सहा पाय त्या काळोखातून चालत असल्याचा चमत्कारिक भास होत होता.
मालकांचे शब्द माझ्या डोक्यात पुन्हा पुन्हा घोळत होते. I must warn you. रिकामं घर. या घरात दोन मृत्यू. काय दिसणार होता आम्हाला त्या घरात? बहुधा आम्ही स्वतःच्याच सावल्यांना घाबरणार होतो. एखादा किरकिरणारा दरवाजा, उंदरा घुशींचे आवाज, नाही तर स्वतःच्याच पावलांचा पडसाद, असलं काहीतरी ऐकून कुणीतरी आहे म्हणत पळत सुटणार होतो. नाहीतर कथा कादंबऱ्यात किंवा चित्रपटात असतं तसं कुणीतरी पांढरी चादर गुंडाळून अवचित आमच्यासमोर येऊन उभं राहणार होतं. पण असल्या फुसक्या गोष्टींच्या भयाला मनात थारा देऊन मी आजची अनमोल रात्र वाया जाऊ देणार नव्हतो. भूत समोर दिसले असते तरी मी त्याचं बखोटं धरून त्याला हकलून दिलं असतं. हात जोडून म्हटलं असतं, माफ कर, पुन्हा केव्हा तरी, आज आम्हाला बिलकुल सवड नाही. या गमतीच्या विचाराने मला अधिकच धीर आला. उत्साह वाटण्यासारखं पुष्कळ होतं. अडचणीत सापडल्यानंतरही आयत्या वेळी का होईना पण नशिबाने एक जागा मिळाली होती. कशी का असेना, पण आजची रात्र साजरी करण्यापुरती ती पुरेशी होती. आता रात्र फुलवणं माझं काम होतं. या रात्रीची मी किती दिवसापासून वाट पाहिली होती. अगदी माझी आणि वैजूची पहिली भेट झाल्यापासून. पहिल्या भेटीतच आम्ही दोघे एकमेकांच्या प्रेमात पडलो होतो. ते प्रेम दिवसेंदिवस वाढत गेलं. एकमेकांच्या मनाला आम्ही फुलासारखं जपत आलो होतो. एकमेकांच्या शरीराला एवढेसेही कष्ट होऊ नयेत यासाठी जीवाचं रान करीत होतो. थंडी वाजते, मी मंजूला म्हटलं. माझा कोट देऊ? तिने नकारार्थी मान हलवली आणि नाजूक स्मित केलं. त्याचा अर्थ मला अनुभवाने ठाकून झाल ठाऊक झाला होता. मी तुझा कोट घातला तर तुला नाही का थंडी लागणार? तिच्या स्मिताला उत्तर म्हणून मी चालता चालताच तिच्या कमरेभोवती हात टाकून तिला जवळ ओढलं. पण बरोबरच्या गड्याकडे एक दृष्टिक्षेप टाकून ती लटक्या रागाने बाजूला सरली. किती नाजूक होती माझी वैजू. परमेश्वरा, हिच्या या नाजूक देहाला कधी कसले कष्ट पडू देऊ नकोस. वैजूच्या शरीराला स्पर्श करताना मला नेहमी धास्ती वाटायची की आपण या फुलाच्या पाकळ्यांना दुखावत तर नाही. मऊसूत, अगदी साईसारखे नितळ आणि नाजूक शरीर होतं तिचं. छे छे, आमचं प्रेम कधीच कमी होणं शक्य नव्हतं. आम्ही दोघे एकमेकांना इतके चांगले समजू शकत होतो. इतर जोडप्यांप्रमाणे आम्हाला एकमेकांचा कधीच कंटाळा आला नसता. आमची कधीच भांडणं होणार नव्हती, कारण एकमेकांच्या सुखाचाच विचार आम्ही प्रथम करीत आलो होतो. त्यासाठी काय वाटेल ते करणार होतो. आजवर कुणी केलं नसेल असे उत्कट प्रेम वैजूच्या वैजू माझ्यावर करत होती आणि मी तिच्यावर.
केवळ तिच्या प्रेमाखातरच उरलेलं आयुष्य वेचायचंही मी ठरवलं होतं. सारं आयुष्य, अजून सारं आयुष्य जायचं होतं. आजची रात्र त्या आयुष्यातली पहिली रात्र होती. आज रात्री दोघांचे जिने नव्याने सुरू होणार होते. प्रेमाची पहिली रात्र, जीवनाची पहिली रात्र. गडी थांबला आणि मी विचारातून भानावर आलो. वाट संपली होती. ते घर आमच्यासमोर उभं होतं.